इथे केळीची पानं.
बघा मडका.
त्या दिवसात कामाला गेलो तिकडे.
Hello guys, welcome to my new blog. तर मी आज बनवणार आहे पोपटी. तर तुम्हाला दाखवतो आम्ही आज कशी बनवतो ते पोपटी. आता पोपटी सीझन चालू झाला आहे, त्याला बघूया आता कसं आम्ही बनवतो ते. आता पहिले चिकन धुवून घेत आहोत. आता सगळे मसाले ते लावून सगळे मिक्स करत आहोत एकदम नीटपणे.
चाळणीत पानं आहे चाळणी पानं नाही, पीस बारीक नाही केलेले, मग डायरेक्ट ठेवली.
काय नंतर होते नाही रोहित आहे, रोहित काय. नीट वीट नाही ना ह्याच्यात कसला अजून.
नाही का?
तेल
बसेल 1.5 किलो आहे.
मला दोन वाटोळे टाकाय बघ.
टाका दोन.
माझा हात नाही ना बोला.
आलाय हात ह्याच्यावर डाऊट आहे, कमेंट येतील हात कोणाचा आहे.
<laughs> बाळूशाही की आधीनच आहे. <laughs> आधी इथं खड्डा काढत आहे. आयात कायचा कशी बनवायची पोपटी सांग जरा, लोकांना समजलं पाहिजे कशी बनवायची.
बांधाय का नाही आता इथे?
साहिल पुड्या बांधत आहे,
तुझ्या पुढे बांधतो.
त्या नाही बांधायच्या, तिथल्या ह्या बांधायच्या. साहिलचं योगदान लाभलं नसतं ती पोपटी झाली नसती. साहिलने मोलाचं योगदान दिलं नाही मडका आणून. हा बघा मडका साहिलने आणलेला.
त्याला खरा हे हवाच होता.
दही चिकटून बसतो ना,
चल एवढा कुठे टाकतो साहिल?
अरे एवढा बसणार नाही, कमी कर.
दही चिकटून बसतो ना. हा वाटा लावायला लागेल भाऊ.
अरे पण एवढा नको लावू, जसं की पुरला पाहिजे.
युट्यूब लाईव्ह करतोयस का?
नाही, आमचा एक मेंबर इथं नाही आहे, प्रफुल्ल पालकर
उस्मान,
हे तंदूर मस्त
उर्फ उस्मान.
उस्मान पालकर.
तंदूर करू.
प्रफुलच्या वाटीने एक पीस आहे बाजूला काढून ठेवू, काय प्रॉब्लेम नाही.
असंच ठेवते, काढून दाखव.
आज इथं पान जाळत आहे.
अरे दिसतंय तू व्हायरल झाला, व्हायरल होशील आता. लांजातला नंबर आहे आधी ना.
होय.
तू
कुठं
काजूरलीत पण भारी आहे साहिल.
लई लांब आहे काजूली कुठं.
आदिनाथ मडक्यात आदिनाथ सांग काय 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 टाकायचं.
शेंगा काय शेंगा.
शेंगा टाकायच्या पहिले.
बांबरूट टाकलाच का रे? पहिला भांबरूट टाकलेला आहे.
आता आदिनाथ शेंगा टाकत आहे.
सगळ्यांना कोण राहू काय रे?
अजून एक पान घेऊ का त्याला?
वर ठेवू थोड्या.
बघ कसं आहे तुझ्यावर, बघ तुझ्यावर, बघ कसं काय तू.
तू प्रोफेशनल.
तू प्रोफेशनल.
त्याला काय रोहित जास्त खात नाही माहिती.
दे चिकन दे.
आता टाकायचं चिकन.
पुढे जसे पुढे आली तेस
दिल्यास काय होतं साहिल?
थांब. हो हो, एक पडली रे, संपला कारभार.
पडले ते पडलं, तसं टाकायचं.
फाटीच्या आहेत काय
फाटी काढलीच नाही, बघितलीच नाही. तुझा फाटा लावू.
असली झालाय.
ब्लॉग बनवायला लागला ना.
असले ब्लॉग व्हायरल होतात ना. <laughs>
हो, तोच पसंत करा बघा आता.
तुझी व्हिडिओ व्हायरल करूया.
नको, दुसऱ्या बाजूला घे.
<laughs>
अजून अंडे फोडायला
आता याच्यात टाकत होता अंडी.
ठेवताय
याला काय करूया?
काय? थांब अजून एक करू.
ते बोललो.
काढ एक एक नंबर करतो.
आपल्यासाठी आपल्यासाठी रोज भामरोटाला लोक आहेत तो तळीतनं. हा माल कुठे भेटत नाही, असली माल आहे. काय करूया आता?
आमच्याकडे 2 टन आहे अवेलेबल.
कोंबडीला बसव त्याच्यात.
आधी आता मडका लावत आहे. काय नाही का टेक्निक बिकनी आहे का मडका लावायची?
काय हो बस.
फक्त असं उलटं ठेवायचा बस. मग आता बाजून आता काय करायचं?
आता पेंडा लावायचा, आपल्याकडे काय असेल ते लावायचं,
पेंडा नसेल तर काय करायचं?
लाकडाच लावायचं.
लाकडावर नसली तर बारकी फाटी चालली काही?
काही गरीबचे विचारतो,
वरती पैशांचे हडका पडलेत मागे कापायची, याला लावा.
कचेरीला जा, लाकडं येतात ते घ्या.
हं?
अरे असंच पेंडा लावून घे एक दोन.
बारकी फाटी नाही चालणार?
माझी फाटी लावूया.
किती वाजले? टायमिंग लावले 45 मिनिटं.
हा माझी आहे.
पेटू दे तर तिला आधी.
किती मिनटं?
45.
तुम्ही 50 मिनटं मग लावू शकता, असं तुमच्यावर आहे. तुम्ही मडका फुटसपर्यंत लावला तरी पण चालेल.
पण अनुभव आले असल्याशिवाय लावू नका. हा रोहितचा कुदला आणि दिस त्याला.
साईला माज आलाय, काय पण बोलत आहे आता.
तुला दाखवलं ना रोहितनी? व्हिडिओ दाखवायची आहे ना.
तू दाखव, मग मी ब्लॉग बनवतोय.
अरे बाबा माझ्याकडे नाही आहे. त्या झलक दाखवू त्याला फक्त.
नको मग आता मडक्यावर हे काय आधी आता आग पेटवत आहे.
हो लावून थांबा.
बघा अशा प्रकारे आग लावावी. लायटराने कसं धरायचं दाखव,
सिगरेट पिणाऱ्यांना माहीत असतं.
म्हणजे तुला माहिती आहे. बघू शकता आता पोपटी आमची पेटलेली आहे फुल. शेवटी आदिनाथ प्रोफेशनल आहे. कुक आता फोन घेऊन बसलेला आहे, तो काय आता काम करणार नाही.
पण त्यांचा काही चांगली आहेत क्वालिटी. नवीन काय माहिती जुना जायतो.
हवेल नाही
साहिलनीच काढला होता तो ट्रेंड.
हे पहिले जालीवर
हां
पण एक नंबर कौलावर एक नंबर.
जालता, जालीवर करायचे.
पण
कौला अजून नाही केलाय.
तिकडनं हात लावाय का?
साहिल लाव काहीतरी हात.
तू बसलायस?
काठी काठी लाव ना काठी.
आता सुती आहे काय? हा घे.
बॅटरी मार तिकडं, पाणी पडतंय की बघू.
झालाय.
पडलाय.
आतमारात
हम्म.
इथे केळीच्या पानं.
बघा मडका धूर बघा कसा येत आहे.
दूर तुझ्या मोबाईलचा वाटवलं व्हायचा दूर करू.
मोबाईल नेशील खूप. जरा पाठी घे. इथं नका पकडू, असं साईडने बघ.
इथेच ठेवा.
कोयती इथं होती आता.
कोयते बघ इथे कुठे झालंय पाणी.
बस साहिल पानं काढत असेल, काढ.
हो, गरम आहे.
माझ्याकडे काय टाकतोस? तिकडे टाक ना.
अरे काय म्हणजे काय ह्याचेच काढायची होती.
माझ्या काय टाकतोस?
मी गाणं लावून संगीत गाणं लावून इथे एक साईडला लोक काय नाही दाखवलं.
गप, मला सगळं डिलीट करायला लागतो बरं तू.
एसटी संगीत गेली, संगीत एसटी नाही गेली अजून.
गाडी आली. गाडी आत्ता आली. माझी गाडी आहे ना आतमध्ये, नाही तर आहे ओढून.
हात लावलेस ना.
माझ्या पावटा
पोपटी झालेली आहे आमची. मग दाखवतो आता सगळी काढून कशी झाली.
हे
एकदम टॉप क्लास झालेली आहे पोपटी.
नाही पुसा जरा.
बघा कोण कोण आलेलं आहे. हा मेन माणूस पोपटीचा.
वाटाणा काय उकडलेला आहे.
नाही.
बघूया आधी होत ताई.
अरे तुझ्यासाठी वाटाणा खायला घे.
नको.
फुटला नाही.
नको वाटतं
नाही.
थंडा.
खाऊ बघ. सकाळी बिचार टाकले की
काढ काढ. तू काय वाटतं? काढ एकदा.
काय काढू आणि गरम किती आहे.
नादापुढं काय नाही गरम बिरम.
नाक काढतो.
भामरूट काढा. भामरूट बाजूला हा, भामरूट काढा ती.
तुझा काढा झाला आहे नादा. साईला खायचा पडलाय.
मग काय जरा समजायला नको धांगड काय आहे.
ते बघ ती पुडी आहे बघ ती.
कुठली ही पुढे पण वाटते, ही मग ही खायचं वाटते.
हे बघ, हे बघ.
ही बघ इथं आहे.
नेमका त्या दिवसात कामाला गेलो तिकडे. करपला रे. बरोबर आहे.
भाऊजी बरोबर आहे.
हा.
शेंगा कर आपले.
शेंगा खराब झालेलं आहे.
शेंगा का करपणारच. ते भाजतो तुम्हाला जमतो काय बघा.
साईन करतोय ना.
काय दोन्ही पण घे.
दोन घे, हा प्रोफेशनल आहे तो.
कुठे हे कुठे आहे, कुठे आहे?
बघ आद्यांकडे आहे.
अजून ठेवायचं ना 10 मिनिटं.
आला का हा अजून
आहे.
मोठ्या मायला खायचं वांदा होणार आहेत.
चिमट्याने घेशील का? हा
शेंगा काय उरलेलंच नाहीत.
मला नाही खाणार ते वाटते मला खायला.
तुम्हाला दाखवतो आता शिजलंय की नाही, कसं झालं एकदम स्वादिष्ट.
आहे का नक्की? हे ठेव नंतरला तो.
वरची कुठं आहे रे गेली ती?
खाली गेली.
मायला बसत पण नाहीस.
हा बघतो ना.
म्हटलं वासन पण लांब राहतोस काय.
हो थांब काढ याच्यात.
चमचा कुठे ठेवायचा आहे?
तर बघूया कसं, बघूयात.
हा मेला राहणार काय म्हणतो इकडे ये.
हा बघा कसं झालेलं आहे. हा बघ आमलेट झाला त्याचा, आमलेट शिजला.
काय?
चली
बघा शकता, बघू शकता तुम्ही कसं झालं एकदम.
खावायला या.
खायला या. शिजला आहे तसा.
हे शिजलाय काय?
तसा शिजलाय का शिजलाय?
तसा शिजला आहे तो.
पांढरा झाला ना.
आमलेट होता ना म्हणून पांढरा झाला.
तो आमलेट बोल भाऊजी.
आमलेट बोलून आहे.
एसटीला. तो आमलेट मुलेच.
आमलेटमुळेच झाला आहे.
मीठ बघायला लागला एक नंबर.
हे बघ, हा सगळा आमलेट.
शेंगा ना
शेंगा खायला काय उरलेलंच नाही. शेंगाचं एकदम शेंगाने बलिदान दिले.
तो नाही खाणार आहे मला माहिती आहे. नाही खाय तू नाही खात ना.
नाही, मी नाही. शेंगा की साईड.
शेंगा मस्त आहेत.
बघूया खाऊन कसं झालाय.
शेंगा आहेत कुठे?
शिजलाय आता.
अरे शिजलाय.
शेंगा कुठे दिसत नाही.
शेंगा करपवल्या होत्या काय?
शेंगा खराब आहे.
अरे पडलेले दाणे खा.
हो, पीस पडलाय. शेंगांचा भुगा झाला.
मानच आहे.
अरे अंडी उलट मस्त झाली.
अंडी एक नंबर झाले.
असू दे, खराबलेलं तरी मला मान खायला लागेल.
ती मस्त गोड लागते ती वाटाण्याची.
अंडे कमी खा.
बसायला पण नाही.
संकेत भारतीय बैठक.
संकेत भाऊजी खाली बसले.
संकेतचा ओरा जास्त आहे रे.
लिंबू विंबू पाहिजे काय?
बसतोच नाही, कपडे पण नाही चेंज केले रे, तसं झालं.
कपडे काय चेंज करायचं?
बाय लवकर आलीस.
यार.
<laughs> लग्नाला जायचं संकेत
नाईटला आपले वेगळे असतात ना.
गाऊन.
हो.
<laughs>
मॅक्सी.
तसाच तुम्ही जाताय बाई. नाईटचे वेगळे कपडे समजून जा.
नाही, हे बघ ना, हे नाईटचे.
नाही.
कुठले?
हे संकेत कॉलेज, हा साहिल कॉलेज जातो घालून कपडे.
हे 3-4 दिवस हेच घालतोय.
गरम आहे मग.
लय गरम आहे.
संकेत असं नाही बोलायचं आता गरम गरम काय.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा.
कमेंट पण करा.
बॅटरी भेटू दिसत नाही.
खायला या.
आणि तुम्ही पण करू शकता असं.
अरे पण त्यांना काय नाही.
नाही, स्टेप बाय स्टेप बघून आमचे व्हिडिओ तसे करू शकता तुम्ही.
एक कोणतरी असतो.
ह्या काय खात नाही त्यामुळे
फक्त बघणार आहे.
भाऊ एक नंबर झाला.
हा हा फक्त व्हेज खातो.
खाऊन बघा.
आता दाखव इथं.
Bye bye.